म्हणतात हे देखील ज्ञान असणारं त्या ठिकाणी रामाकडं नाही. बरं, शस्त्र चलवत असताना कोणत्या शस्त्रावर कोणत्या मंत्राचा प्रयोग करावा हे देखील प्रभूकडे त्या ठिकाणी ज्ञान नाही, रामाकडे त्या ठिकाणी ज्ञान नाही. आणि तुम्ही म्हणता की राक्षसासोबत युद्ध करायचंय, तेही राक्षस बलाढ्य आहेत बरं का, मोठे मोठे, ठीक आहे नाही? आजकाल नाहीत का हो राक्षस आहेत बरं का महाराज? राक्षसापासून सावध राहावं लागते. राक्षसाची वृत्ती म्हणजे राक्षसच असतात, ठीक आहे नाही? राक्षसाची वृत्ती ज्याची, आता राक्षसी वृत्ती सांगू का तुम्हाला थोडक्यामध्ये? राक्षसी वृत्ती कशाला म्हणतात? दुसऱ्याचं वाईट चिंतन करणं हा एक राक्षसीच गुण आहे. आपल्याच्यानं दुसऱ्याचं चांगलं तर करणं होत नाही, मग कमीत कमी वाईट मनामध्ये चिंतन करू नये, त्याचं वाटोळ व्हावं, वाटोळ व्हावं. मग तुम्हाला सांगू का, त्याचा उलट परिणाम होतो. देवाचं ब्रीद आहे, काय दिव्य देवाचं ब्रीद आहे? जयाजी वासना तया तैसी पुरवावी. मग आपल्याला वासना होते बघा, कोणती? माझ्या शेजाऱ्याचं वाटोळ व्हावं. काय झाली वासना? वाटोळ व्हावं. मग देव म्हणतो आधी तुझं वाटोळ करतो, मग तुला गुदगुल्या झाल्या तर मग ते करतो. पाहिजे, योग्य पाहिजे. तसं त्या ठिकाणी राक्षस आजही आहेत. म्हणून त्या ठिकाणी राजा दशरथाला सांगितलं की राजा दशरथजी म्हणू लागले, मोठे मोठे जे राक्षस आहेत ना त्यांच्यासोबत माझं बाळ त्या ठिकाणी युद्ध करू शकणार नाहीये, म्हणून तुम्ही जरा सारासार विचार करा आणि निर्णय घ्या.
जे जे मांगले तुम्ही समर्थ, देई राजा राज पदार्थ, शेखी देईन जीवित्व, परी रघुनाथ ना देवावी.
राजा दशरथजींनी आता प्रतिज्ञाच केली बघा, या प्रतिज्ञा पर त्या ठिकाणी बोलू लागले, हे विश्वामित्र ऋषीवर या, तुम्ही जे मागाल ते देण्यासाठी मी ताकदवान आहे, समर्थ आहे, मी पुरुषार्थी आहे. तुम्ही जे मागाल ना ते असणार त्या ठिकाणी देईल. कुठल्याही प्रकारचं असणार अनुमान करणार नाही. तुम्ही जर माझं राज्य मागितलं तर राज्य देऊन टाकेल. नव्हे, राज्यातला कोणताही पदार्थ अनमोलिक असू द्या, त्याच्यावर माझा जीव जरी जडलेला असेल तरी तोही पदार्थ त्या ठिकाणी मी देईल. नव्हे, या ठिकाणी असणारं पूर्णपणे माझं जीवित्व, माझा जीव जर द्या म्हणलात ना तुम्ही विश्वामित्रजी तर जीव देईल, परंतु माझा राम तुम्ही मागू नका. एवढी श्रद्धा पाहिजे बरं का आपली श्रद्धा. नाही तर देवामुळे तर खेव खेव लागलाय, काढा गळ्यातून माळा, जशी माळ घातली तसं तर जास्त विघ्न माझ्याकडे यायला लागले, का नाही? <laughs> अशी अवस्था त्या ठिकाणी पूर्णपणे निर्माण होते. म्हणून राम असणारा जो आहे ना, तो राम असणारा किती आवडला पाहिजे, जीवाच्या पलीकडला आवडला पाहिजे.
जीवाच्या पलीकडे देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. पांडुरंग परमात्म्यावर इतका विश्वास पाहिजे. पण आपल्याला थोडं दुःख झालं की मग मात्र आपण देवाचं दप्तर उघडीत आहोत बघा. आपलं कधीच नाही. आता माणसाचं जरा कमी ऐकाय भेटते, पण एखाद्या घरापासून चाललेला असावा, बायाचं स्वयंपाकाची भानगडी चालू असाव्यात आणि काही सापडून घरात, त्या लगेचच चालू करतात, माझ्याच नावाचं दप्तर त्यानं कुठं लपविलंय की माझं नावच त्याला कसं आठवना की त्या मुर्द्याला तर काही कळतच नाही. अनुभव आहे का नाही सगळ्याला? तशी अवस्था या ठिकाणी पूर्णपणे निर्माण होते. म्हणून सांगितलं की आवडावं काय तर देव आवडावा. देव देव आवडला पाहिजे बरं का. देवाशिवाय काही आवडू नये आपल्याला. त्या ठिकाणी प्रभूचं वैराग्य मला वाटतं पुढच्या अध्यायापासून ऐकायला मिळणार आहे. प्रभूचा विचार केला तर प्रभू कोण आहे? चैतन्य स्वरूप आहे.
शोभुनिया जाण काय वचन आपण बोलत.
कारण विश्वामित्रांचा जर विचार केला तर विश्वामित्र सगळ्यामध्ये रागिष्ट असणार आहेत बरं का. विश्वाचे मित्र आहेत ते, पण त्यांच्या इतका राग कोणाकडेच नाही. एका एका साधूचं चरित्र एक साधू चरित्र म्हणून स्वतंत्र ग्रंथ आहे बघा. त्याच्यामध्ये विश्वामित्र, याज्ञवल्क्य, अगस्त्य ऋषी, वशिष्ठ गुरु सगळ्याच असणार त्या ठिकाणी प्रबोधन आहे. ते प्रबोधन वाचित असताना सगळ्यात रागिष्ट असणारे विश्वामित्र आहेत. आणि त्यांना उपाधी काय आहे तर विश्वामित्र, विश्वाचे मित्र. पण त्यांना जर राग आला तर विश्वाला जाळायला मागं पुढं पाहत नाही. अशी अवस्था त्या ठिकाणी विश्वामित्रांची आहे. ते राग त्या ठिकाणी विश्वामित्रांना आला आणि रागराग त्या ठिकाणी पूर्णपणे अत्यंत रागिष्ट होऊन राजा दशरथजींना बोलू लागले. संतांना राग येत नाही का हो? येतो बरं का. मायाही करतात आणि रागही येतो बरं का. कारण आम्ही मेनाहुनी मऊ आणि वज्राहुनी कठीण आहे का नाही? राग जर आला तर माग पुढे बघत नाहीत बरं का. पण आजकालच्या साधूचं जरा वेगळं झालंय, रागच येऊ देत नाहीत. कुठे येऊ देत नाहीत माहिती का? जिथं जास्त दक्षिणा भेटते तिथं राग येऊ देत नाहीत, आणि जिथं दक्षिणा नाही भेटत मग तिथं राग आला काय आणि काय झालं काय, अशी अवस्था आज झाली आहे. परंतु साधूचा विचार केला तर साधू समसमान दृष्टीचे असते, आहे का नाही? उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, आहे का नाही? चर्मरंगू लागे रोहिदासा संगे, सावत्या माळ्यास खुरपू लागे, असा काम करणारा आमचा देव आहे, अशी संत मांदियाळी आहे. परंतु राग आल्यावर नाही भाड भीड, तुका म्हणे सांग थोर. पुन्हा भीड नाही त्यांच्याकडे, लहान आहे का मोठा हे पाहत नाही. तसं विश्वामित्रांना राग आला आणि रागाच्या भरामध्ये राजा दशरथाला काय बोलतात ते ऐकू आपण.
अरे मी भेटलो दशरथ, तुझ्या तुझे मनोरथ, आधीच झाले कृत कार्यात, ऐसा अभि अंत जल्पासी.
राजा दशरथाला विश्वामित्रांनी बोलायला सुरुवात केली, राजा माझं सभेमध्ये आगमन झालं, आगमन, मी सभेमध्ये आलो, आल्याबरोबर त्या ठिकाणी तुमच्या मुखातल्या शब्दाची मी आठवण करून देतो. काय शब्द होते? हे भूदेवा तुम्ही आलात, माझ्या जीवनाचं कृतार्थ झालं, मी धन्य धन्य झालो. कोण म्हणलं होते? राजा दशरथजी म्हणले होते. तुम्हीच म्हणलात मी कृतार्थ झालो, जे असणार त्या ठिकाणी पूर्णपणे माझ्या जीवनाचं आज असणार सार्थक झालं, कारण तुमची भेट झाली. हे शब्द कधीचे? आता काही सेकंदापूर्वीचे. मी सभेमध्ये पाय टाकल्याबरोबर तुमच्या मुखातून हे निघालं होतं, असं त्या ठिकाणी आठवण विश्वामित्र राजा दशरथाला करून देत आहेत. अजून काय आठवण करून देतात ते ऐकू आपण.
तेची मागता दान ना देवावे म्हणसी आपण, तेचे मुखित्व दुळदूषण, दिदले दान ना देवावे म्हणसी.
कारण त्या ठिकाणी तुम्ही आम्ही दारामध्ये पाय टाकल्याबरोबर स्वतःला धन्य मानता, जीवनाचं कृतार्थ झालं असं त्या ठिकाणी शब्द त्या ठिकाणी मुखातून काढता, आणि आम्ही तुमच्याकडे काही मागणी केली की म्हणता आमच्याच्यानं देणं होत नाही, हे काय योग्य आहे का? आमचा आशीर्वाद घ्यायला बरं वाटतं. विश्वामित्र होते महाराज, ते बोलायला भेट नव्हते, हे का नाही? तुम्ही आम्ही भेटतोच फक्त, पण जगाची भीड नाही ठेवली पाहिजे. सत्य सांगत असताना तुका म्हणे सत्य सांगो, येवत रागे येतील ते. राग आला तरी संबंध नाही, हे का नाही? आईसारखं अंतकरण असतं साधूचं. आई लेकराला म्हणते, बाळ्या उन्हात मरू नको, सावलीत मर, सावलीत मरायचंय तर मरू दे ना, सावलीत मरू दे, अगर उन्हात मरू दे, तुला काय करायचंय? त्याचा बोलण्याचा अर्थ तसा नसतो. बाळ्या उन्हात खेळू नको, सावलीत खेळ. मर या शब्दामध्ये काय खेळ शब्द आहे. तसं साधूचं अंतकरण असतं. साधू तसे दयाळू असतात, कटू शब्दामध्ये बोलतात, पण त्या कडू शब्दामध्ये त्या ठिकाणी काय असतं? प्रेम दडलेलं असतं, तुमचं कल्याण दडलेलं असतं. तसं त्या ठिकाणी विश्वामित्रजी त्या ठिकाणी म्हणू लागलेले की तुम्ही असणारे त्या ठिकाणी असं असणार त्या ठिकाणी आम्हाला कृपेचं घन म्हणालात, तुमचं कल्याण झालं असं म्हणालात, आणि आम्ही मागितलं की मात्र त्या ठिकाणी देव देणं होत नाही असं म्हणता. मग याचं फळ सांगू का तुम्हाला? तुमच्या कुळाला दूषण लागलं. आणि मूर्खत्वाचं पहिलं लक्षण नाहीये.
साधूला दान द्यायला जे नाही म्हणतात ना, ते मूर्खत्वाचं पहिलं लक्षण आहे पहिलं.
बंद आहे.
म्हणून साधूला दान धर्म करावा.
कसं करायचं?
साधूचं अंतकरण आपण अखंड आपल्याबद्दल आनंद ठेवावं.
सर.
हे असणार.